फक्त तुम्ही काय करायला पाहिजे, मला कल्पना आहे तुम्ही साधी माणसं आहात, भोळी माणसं आहात, प्रामाणिक माणसं आहात. जसे काही उद्योगपती कर्ज बुडून परदेशात पळून गेले, तसा माझ्या महाराष्ट्रातला एक तरी शेतकरी दाखवा जो कर्ज बुडून परदेशात पळून गेलेला आहे. आहे कोणी? पण बँका येतात, दारावरती जप्तीच्या नोटिसा लावतात, पीक गेलेलं आहे, जरी शेतमाल चांगलं, शेती चांगली मिळालं, पीक आलं तर त्याला हमीभाव मिळत नाहीये, कर्ज फेडलं जात नाही, मुलींची लग्न राहत राहत आहेत, मुलांचं शिक्षण राहत आहे. आणि मग शेवटी शेतकरी विचार करतो, अरे माझ्या मुलीचं लग्न मी लावू शकत नाही, पोराला जर शिकवू शकत नाही, मग बाप म्हणून मी जगण्याचा लायकीचा नाहीये, माझ्या पत्नीला एक साडी घेऊ शकत नाही, तर मी पती म्हणून जगायच्या लायकीचा नाही, ह्याच्यापेक्षा जीव दिलेला बरा. पण अशा हतबलतेने काय होणार आहे? तुम्ही हतबल होऊन नाही चालणार आहे. आजपर्यंत आपण जे म्हणतो की शेतकऱ्याने आत्महत्या केल्या, आत्महत्या केल्या, तर याच्यापुढे एक सुद्धा आत्महत्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी करायची नाही. तुमची ताकद तुम्हाला वापरता आली पाहिजे.